केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग निर्माण करून सदर परसबागांमधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करद्या करण्याचे निर्देश दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिले आहेत. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादीचा समावेश शालेय पोषण आहारात करून विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ आमच्या शाळेत देण्यात येत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात शाळांमध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता शालेय परसबाग स्पर्धा आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबवडे संमत वाघोली या शाळेने देखील सहभाग घेतला असून यासाठी सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय याशनी नागराजन मॅडम यांच्या प्रेरणेने तसेच सातारा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग माननीय शिक्षणाधिकारी शबनम मुजावर मॅडम, कोरेगाव पंचायत समितीचे माननीय गट शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे साहेब, बीट विस्तार अधिकारी माननीय बर्गे मॅडम तसेच पिंपोडे खुर्द केंद्रप्रमुख माननीय तावरे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि अंबडे अंबवडे गावचे आमचे सर्व पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय श्री लक्ष्मण सकुंडे तसेच सर्व सदस्य, अंबवडे गावचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत, माननीय सरपंच व सर्व सदस्य आणि आमचे सर्व पालक या सर्वांच्या सहकार्यातून प्राथमिक शाळा अंबवडे संमत वाघोली येथे नाविन्यपूर्ण सेंद्रिय परसबाग निर्माण करण्यात आली आहे. यामध्ये पालक सहभाग, माता पालकांचा सहभाग अवश्य घेण्यात आलेला आहे. यामध्ये विविध प्रकारची वेलवर्गीय तसेच फळभाज्या, पालेभाज्या त्याचबरोबर विविध प्रकारच्या रोपांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना माहिती व्हावे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या सर्व बाबींची माहिती व्हावी यासाठी ठिबक सिंचन, सोडपाणी पद्धतीने पाणी देणे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन परसबाग निर्मिती करण्यात आली आहे. आमच्या परसबागेला विविध स्तरातून, विविध गावातून पालक, ग्रामस्थ त्याचबरोबर आपल्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन मार्गदर्शन देखील केले आहे.
या परसबागेतून येणारे उत्पन्न हे आम्ही शालेय पोषण आहारात तर वापरतोच, त्याचबरोबर या भाजीपाल्याचा उपयोग आम्ही विक्रीसाठी देखील केला आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी अंबवडे गावच्या बाजारामध्ये उत्पादित केलेला भाजीपाला विक्रीसाठी ठेवून यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शविला आहे. संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने अशी ही आम्ही परसबाग तयार केली असल्याने यामध्ये दशपर्णी अर्क व जीवामृत तयार करताना विद्यार्थी व पालकांचा आम्ही यामध्ये सहभाग घेतला आहे. पळशी गावचे ग्रामस्थ माननीय श्री विश्वास ज्ञानदेव गायकवाड यांच्या मदतीने आम्ही जीवामृत त्याचबरोबर दशपर्णी अर्क तयार केलेले आहे. या परसबागेमध्ये पालकांच्या सहकार्यातून पावटा, भेंडी, कोथिंबीर, वांगी, कांदा, मिरची, लसूण, वाटाणा, घेवडा, त्याचबरोबर स्वीटकॉर्नचे पीक देखील घेण्यात आले होते. आता टोमॅटो, त्याचबरोबर लाल कोबी आणि आपला देशी कोबी, पालेभाज्यांमध्ये शेपू, पालक, मेथी. परसबागेचे कीड आणि कीटकांपासून रक्षण करण्यासाठी चिकट सापळे लावण्यात आले आहेत. आले, लसूण, अडुळसा यांची देखील लागवड करण्यात आली आहे. परसबागेच्या चारही बाजूने पावटा लावला असून तो अतिशय सुंदर पद्धतीने बहरलेला आहे. यासाठी संपूर्णपणे सेंद्रिय खतांचा वापर केल्यामुळे याचा विद्यार्थ्यांसाठी कोणताही तोटा किंवा त्यांच्या शरीरावरती आताच्या आधुनिक युगातील असलेल्या रासायनिक खतांचा कोणताही प्रभाव पडणार नाही याची संपूर्ण काळजी आम्ही घेतली आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ चव्हाण मॅडम तसेच सहकारी सर्व शिक्षिका यांच्या मदतीने या परसबागेचे कामकाज चालू आहे. शाळेच्या आवारामध्ये देखील ज्या ठिकाणी जागा आहे अशा ठिकाणी नारळ, आंबा, चिक्कू, आवळा, जांभूळ अशा पद्धतीच्या झाडांचा समावेश करण्यात आला आहे.
शाळेच्या समोरच्या बाजूला देखील वेलवर्गीय वनस्पती वेलवर्गीय वनस्पती यामध्ये कारले, दोडका, काकडी यांचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारासोबत आम्ही मुळा, बीट, गाजर हे देखील चिरून विद्यार्थ्यांना खाण्यासाठी देत असतो. शाळेच्या आवारामध्ये भरपूर प्रमाणात दुधी भोपळा लावला गेला असल्याने अतिशय पौष्टिक अशी ही फळभाजी आमच्या शाळेच्या आवारामध्ये भरपूर प्रमाणात आली आहे. याचा वापर आम्ही शाळेच्या पोषण आहारामध्ये करतो. फक्त स्पर्धेच्याच दृष्टीने नव्हे तर संपूर्ण विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी अशी ही आमची परसबाग अतिशय लाभदायक आहे. धन्यवाद.